Meen rashi 22 ते 28 सप्टेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Meen rashi सप्टेंबरच्या या आठवड्यात बुद्ध्यादित्य राजयोगाचे शुभ संयोजन होत आहे. खरं तर या आठवड्यात बुध आणि सूर्य कन्या राशीत राहतील, त्यामुळे बुद्ध्यादित्य राजयोग तयार होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रात बुद्ध्यादित्य राजयोग खूप शुभ परिणाम आणतो असे म्हटले जाते. या राजयोगाच्या प्रभावामुळे व्यक्तीला त्यांच्या कारकिर्दीत नवीन उंची गाठण्यास मदत होते. शिवाय संपत्तीचा आनंद आणि प्रतिष्ठा देखील वाढते. चला तर मग जाणून घेऊया Meen राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Meen rashi या आठवड्यात तुमच्या भावना तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करतील. शांतपणे विचार करण्यासाठी वेळ काढा, दयाळू शब्द बोला आणि तुमच्या अंतर्गत मूल्यांशी आणि अपेक्षांशी जुळणारी छोटी पावले उचला. Meen राशीला या आठवड्यात मऊ आणि सकारात्मक ऊर्जा वाटेल, जी उपयुक्त संभाषणांना आणि शांत निर्णयांना समर्थन देईल. तुमच्या अंतर्गत शहाणपणावर विश्वास ठेवा. तुमच्या जवळच्या लोकांसोबत तुमच्या भावना शेअर करा आणि तुमच्या ध्येयांकडे लहान पावले उचला. सर्जनशील क्षण देखील उपाय आणू शकतात. तुमच्या सवयींमध्ये सातत्य ठेवा. गरज पडल्यास मदत मागा आणि बदलादरम्यान शांत राहा. Meen rashi या आठवड्यात प्रेमात सौम्य प्रामाणिकपणा आणि लहान प्रेमळ पावले आवश्यक आहेत. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर शांत स्वरात तुमच्या भावना शेअर करा आणि तुमच्या जोडीदाराच्या अपेक्षा ऐका. एकत्र काही वेळ घालवण्याची योजना करा. स्वयंपाक करा, फिरायला जा किंवा भविष्यातील छोट्या योजनांवर चर्चा करा. अविवाहित Meen राशीचे लोक कला, संगीत किंवा दयाळू मित्रांद्वारे एखाद्या खास व्यक्तीला भेटू शकतात. या आठवड्यात कामावर शांत लक्ष केंद्रित करणे आणि स्पष्ट कृती करणे आवश्यक आहे. एका वेळी एक काम हाती घ्या. तुमचे विचार इतरांना सोप्या पद्धतीने समजावून सांगा आणि प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी लहान यादी बनवा. सहकाऱ्यांना सौम्य नेतृत्व आणि प्रामाणिक प्रयत्नांची प्रशंसा होईल. जर बदल झाले तर प्रथम प्रश्न विचारा आणि काय आवश्यक आहे ते शोधा. समस्या सोडवण्यासाठी तुमच्या सर्जनशील प्रतिभेचा वापर करा. या आठवड्यात छोट्या छोट्या तपासण्यांमुळे तुमची आर्थिक परिस्थिती स्पष्ट होईल. दैनंदिन खर्च लक्षात ठेवा. एक साधे बजेट तयार करा आणि नंतर महाग पडू शकणारी घाईघाईची आश्वासने टाळा. खरेदीची योजना आखत असाल तर किमतींची तुलना करा आणि कुटुंबातील सदस्यांचा सल्ला घ्या. लहान बचतीची सवय भविष्यात मदत करेल. कर्जाबाबत सावधगिरी बाळगा आणि अटी आणि शर्ती पूर्णपणे वाचा. जर अतिरिक्त उत्पन्न येत असेल तर त्यातील काही भाग बचतीला घाला आणि उर्वरित रक्कम घरगुती गरजांसाठी वापरा. शांत आणि शहाणपणाने निर्णय घ्या. या आठवड्यात छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. दररोज हलके फिरायला जा, पाणी प्या आणि वेळेवर खा. तुमच्या आहारात हलक्या मसालेदार किंवा साध्या भाज्यांचा समावेश करा.
श्वास घेण्याच्या लहान व्यायामामुळे ताण कमी होईल आणि झोप सुधारेल. उशिरापर्यंत जागे राहणे आणि जास्त वेळ स्क्रीनवर बसणे टाळा. जर तुम्हाला कुठेही वेदना किंवा जडपणा जाणवत असेल तर त्या भागाला आराम द्या आणि हलक्या हाताने मालिश करा. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये Meen राशीच्या महिलांसाठी हा आठवडा भावनांनी आणि जोडणींनी भरलेला असेल. अविवाहित महिलांना मित्राच्या शिफारसीमुळे नवीन नातेसंबंध मिळू शकतात. विवाहित किंवा वचनबद्ध महिलांना या आठवड्यात त्यांच्या जोडीदारासोबत सहलीची योजना आखण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांच्या नात्यात ताजेपणा येईल. कुटुंबातील तरुण सदस्याच्या शिक्षणात किंवा कारकिर्दीत यश त्यांना अभिमान देईल. आठवड्याच्या शेवटी महिलांना त्यांच्या नातेसंबंधांमध्ये आपलेपणा आणि विश्वासाची भावना अधिक तीव्र होईल. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांसाठी कारकिर्दीत नवीन अनुभव आणि संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एका नवीन प्रकल्पासाठी टीम लीडरची जबाबदारी दिली जाऊ शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाच्या नीतीबद्दल प्रशंसा करतील आणि मार्गदर्शन करतील. या आठवड्यात व्यावसायिक महिलांना एखाद्या मोठ्या ऑर्डर किंवा करारावर काम करण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या शेवटी असे वाटेल की नवीन अनुभव त्यांना त्यांच्या कारकिर्दीत पुढे घेऊन जात आहेत. Meen राशीसाठी आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सकारात्मक राहील. आठवड्याच्या सुरुवातीला जुन्या गुंतवणुकीमुळे चांगले उत्पन्न मिळेल. आठवड्याच्या मध्यापर्यंत त्यांच्या घरासाठी नवीन वस्तू खरेदी करण्याचा विचार करतील. शुक्रवारी जवळच्या नातेवाईक आर्थिक मदत देईल. आठवड्याच्या शेवटी नवीन बचत आणि गुंतवणूक पर्यायांचा विचार करतील, जे भविष्यात स्थिरता प्रदान करतील. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांनी गुरुवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणे आणि विष्णू मंत्रांचा जप करणे शुभ आहे. या आठवड्यात शुभ रंग पिवळा असेल आणि तुमचा भाग्यवान अंक 3 असेल. हा उपाय तुमचे नातेसंबंध मजबूत करेल आणि करिअरमध्ये वाढ करेल. Meen rashi एकंदरीतच पाहता येणारा आठवडा तुम्हाला तुमच्या भावनिक आणि अंतर्ज्ञानी इंद्रियांमध्ये खोलवर जाण्याचे आमंत्रण देतो, ज्यामुळे आत्म्याचे पुनरुज्जीवन होते. नेपच्यूनचा प्रभाव तुमचा अधिपती ग्रह तुमच्या सर्जनशील शक्ती वाढवतो. ही ऊर्जा कलात्मक किंवा कल्पनाशील कार्यात वाहून नेतो, अभिव्यक्तीमध्ये आनंद मिळवतो. व्यावसायिकदृष्ट्या स्पष्ट संवाद महत्त्वाचा आहे. लक्ष केंद्रित करून आणि लक्ष विचलित होण्यापासून रोखण्यासाठी दृढ निश्चयाने कामे पूर्ण करा. प्रेमात शुक्र उबदारपणा आणि भावनिक संबंधांची शक्यता आणतो. नवीन गतिशीलता एक्सप्लोर करताना तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. आर्थिक बाबींमध्ये काळजीपूर्वक बजेटिंगचा समावेश असावा. स्थिरता हा सध्याचा मुख्य नियम असल्याने अनावश्यक जोखीम टाळा. आरोग्याच्या दृष्टीने शांती आणि संतुलन राखण्यासाठी योग किंवा ताईची सारख्या समग्र पद्धतींसह कल्याणाला प्राधान्य द्या.
सामाजिकदृष्ट्या आठवड्याचा शेवटचा भाग संवादांना समृद्ध करण्याचे आश्वासन देतो. तुमच्या आत्म्याला सकारात्मकतेने भर देणाऱ्या मेळाव्यांचा आलिंगन देतो. जीवनाच्या प्रवाहावर मार्गक्रमण करताना आत्मनिरीक्षणाला प्रगटीकरणाचे मार्गदर्शन करण्यास अनुमती द्या. विश्वाच्या संकेतावर विश्वास ठेवा. Meen rashi, आत उत्क्रांती तुमच्या पुढील मार्गावर स्पष्टता आणि खोली आणते. एकंदरीतच पाहता Meen राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.